जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलक मनोज जरांगेच्या आमरण उपोषणाला सुरुवात. हे आमरण उपोषण थांबत नाही, तुम्ही मागण्या पूर्ण करा, जरांगे यांची सरकारकडे मागणी. राजकीय नेते आणि पक्ष आपले नाही, जरांगे. मी लाडका भाऊ लाडकी बहीण योजनेवर टीका करत नाही, पण योजनेमुळे विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी अडचणी येत आहेत, जरांगे यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण लाडका भाऊ योजना सरकारने आणली, आता लाडकी मेहुणी लाडका मेहुणा योजना सरकार आणेल, जरांगेचा सरकारला टोला. सरकारने योजनेच्या नावाखाली विद्यार्थ्यांचे वाटोळ केलं, जरांगेची टीका. आज दिनांक शनिवारपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील उपोषण सुरू झालंय. सात ऑगस्टपासून दौरा सुरू होतोय. ज्या तालुक्यांना दौऱ्याचा कार्यक्रम दिलाय त्यांनी कामाला लागा, जरांगेचं मराठा समाजाला आवाहन. तेरा ते तीस ऑगस्ट दरम्यान राज्यातील मराठा बांधवांनी अंतरवाली सराटीत भेटण्यासाठी चर्चेसाठी यावं. चौदा ते वीस ऑगस्ट सर्व जाती धर्मातील लोकांनी इच्छुक उमेदवारांनी विधानसभेच्या तयारीच्या अनुषंगाने आपल्या मतदारसंघातील आढावा सांगण्यासाठी अंतरवाली चर्चेला यावं. वीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान छोटे छोटे पक्ष सर्व समाजाच्या लोकांनी अंतरवालीत गावात चर्चेसाठी यावं. आपली समीकरण समीकरणं कळली तर आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की पाडायचे त्यावर निर्णय घेता येईल, जरांगे. एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होणार आहे. त्या दिवशी राज्यातील मराठा समाजाची बैठक घेण्याचा माझा विचार आहे, जरांगे. जे प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे तेच आमचं म्हणणं आहे. गरजवंत लोकांनी एकत्र यावं. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील मराठा आंदोलक मनोज जरांगेच्या आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगेचं हे पाचवं आमरण उपोषण आहे. हे आमरण उपोषण थांबत नाही, तुम्ही मागण्या पूर्ण करा अशी मागणी जरांगे यांनी राज्य सरकारकडे केली आहे. राजकीय नेते आणि पक्ष आपले नाही असं म्हणत मी लाडका भाऊ लाडकी बहीण योजनेवर टीका करत नाही अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी दिली आहे. लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजनेमुळे विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी अडचण येत आहेत असं असं सांगत आता लाडकी मेहुणी लाडका मेहुणा योजना सरकार आणेल असा टोला जरांगेंनी सरकारला लगावलाय. सरकारने योजनेच्या नावाखाली विद्यार्थ्यांचे वाटोळ केलं अशी टीका जरांगेंनी केली आहे. आज दिनांक वीस शनिवारपासून उपोषण सुरू झालंय. सात ऑगस्टपासून दौरा सुरू होतोय. ज्या तालुक्यांना दौऱ्याचा कार्यक्रम दिलाय त्यांनी कामाला लागा असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. तेरा ते तीस ऑगस्ट दरम्यान राज्यातील मराठा समाज बांधवांनी अंतरवाली सराटीत भेटण्यासाठी चर्चेसाठी यावं असं जरांगे म्हणाले. चौदा ते वीस ऑगस्ट दरम्यान सर्व जाती धर्मातील लोकांनी इच्छुक उमेदवारांनी विधानसभेच्या तयारीच्या अनुषंगाने आपल्या मतदारसंघातील आढावा सांगण्यासाठी अंतरवालीत चर्चेला यावं असं आवाहन जरांगे यांनी केलंय. वीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान छोटे छोटे पक्ष सर्व समाजाच्या लोकांनी अंतरवालीत गावात चर्चेसाठी यावं. आपली समीकरणं कळली तर आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की पाडायचे त्यावर निर्णय घेता येईल असं जरांगे यांनी म्हटलंय.
एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होणार आहे. त्या दिवशी राज्यातील मराठा समाजाची बैठक घेण्याचा विचार असल्याचं जरांगे यांनी मत बोलून दाखवले. जे प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे तेच आमचं म्हणणं आहे. गरजवंत लोकांनी एकत्र यावं असं आवाहन जरांगे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर यांच्या विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केलंय.
काय शंभूराजे साहेबांनी सांगितलं होतं आम्ही हे करतोय ते करतोय, पण आम्ही वेळ दिला होता त्यांना. आता करून दिलं नाही की काय, अं, सरकार चालवणे चालवणाऱ्यांची शक्ती मोठी आहे, त्याच्यामुळे त्यांनी करून दिलंय का नाही आम्हाला माहीत नाही, पण हो द्या आता, अं, जे होईल ते आता, कारण शेवटी पर्याय नाही. मी तर अं, जगलो तर दौऱ्यावर जाणार आहे, सरकारला बळी पाहिजे असेल तर बसलो इथं.
तुम्ही असं म्हणत असला तरी प्रकाश आंबेडकर आता ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाची जनजागरण यात्रा काढतायत आणि ते असेही म्हणतायत की तुम्हाला तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी.
नाही ते बघू ना, ते ठरवू आता.
पाटील, त्याच्यातला जो त्यांचा मुद्दा आहे ना की श्रीमंत मराठ्यां गरीब मराठ्यांचा उपयोग करून घ्या.
तुम्ही जर सांग
मग आम्ही तेच म्हणत होतोच ना, म्हणून आमचं म्हणणं होतं की ज्या माणसांना असं वाटतंय, ज्यांना ज्यांना वाटतंय की गरीब मोठे झाले पाहिजे, त्यांनी एका बाजूने राहिलं पाहिजे, विरोधात नाही राहिलं पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांची रॅली निघते,
चांगली गोष्ट आहे ना, चांगलं काम आहे ते.
पण त्याच्यामध्ये ते तुमच्या कुणबी प्रमाणपत्राला चॅलेंज करतायत.
मग आता त्याला नाविलाज आहे, त्याला नाविलाज आहे. शेवटी आता त्यांनीच सांगायचं श्रीमंत मराठ्यांनी हे होऊ दिलं नाही, आणि ते आता लोकांच्या लक्षात येत, त्यामुळं आता त्यांचा आदर करतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु लोकांच्या सगळ्या लक्षात येतंय, गोरगरिबांच्या सुद्धा काय भानगडी आहेत, कसं आहे, त्यामुळं चाललंय त्यांचं, चालू द्या, त्यांना अधिकारी लोकशाहीने दिल्याला.
काय काय लक्षात येते लोकां लोकांच्या काय लक्षात येते?
माझं एवढंच म्हणणं आहे की वंचितांचा न्याय देणारे लीडर ते आहेत, गरिबांच्या गरजवंताचा न्याय देणारा लीडर कोण तर प्रकाश आंबेडकर साहेब, असा त्यांच्यावरती शिक्का आहे आणि आम्ही गरजवंत आहे.
त्यांनी जी यात्रा काढली आहे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा, त्याच्याबद्दल काय भूमिका आहे तुमची?
नाही नाही काहीच नाही. अधिकार ज्याला त्याला अधिकार दिलेला आहे संविधानानं, घटनेनं, लोकशाहीनं, त्याप्रमाणे प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी पण करू शकतो, असं काहीच नाही, कोणी पण करू शकतो. पण आमची काही नाराजी असण्याचं कारण नाही. फक्त त्यांनी गरजवंताच्या वंचितांच्या बाजूनं असायला पाहिजे एवढं मात्र म्हणणं आहे.
त्यांनी हे प्रमाणपत्र रद्द करावे जेवढे दिले अशी पण मागणी केली आहे.
चांगली केली ना.
पाटील पाटील तुम्ही आता ओबीसी प्रमाणपत्राबाबत बोलताय की आहे.